LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
शामरावनगर येथील मुस्लिम व ख्रिश्चन दफनभूमीसाठी आरक्षित असलेली जागा संपादित करण्यासाठी महापालिकेनं आणि महापालिकेच्या प्रशासनानं अत्यंत संशयास्पदरित्या घाई गडबडीनं ठराव करून अठरा कोटी रुपये SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वर्ग केलेले आहेत. यापूर्वी या जागेमध्ये सोळा कोटी रुपयाचा घोटा झाले घोटाळा झालेला आहे. ही जागा मूळ मालकाने प्लॉट पाडून गुंठेवारीने विक्री केलेली आहे आणि ज्यांनी हे गुंठेवारीने प्लॉट घेतलेले आहेत त्यांनी गुंठेवारीची प्रमाणपत्र मिळावीत म्हणून महापालिकेकडं अर्ज अर्ज केलेले आहेत. विकलेली जागा महापालिका घेते कशी? आज उन्हाळ्यामध्ये त्या जागेवर दोन फूट पाणी आहे, पावसाळ्यामध्ये त्या जागेवर अंदाजे पाच फूट पाणी उभा राहतं. अशी दफनविधीसाठी अयोग्य असलेली जागा की ज्या जागेमध्ये पूर्वी महापालिकेनं ड्रेनेजसाठी पाईपलाईन टाकली होती, ती जीवन प्राधिकरणानं पाईप टाकलेली असलेले पाईप त्या भागातून गायब झाले, काही पाईप पाण्याच्या प्रेशरनं वर आले, त्यामुळं त्या ठिकाणी जर दफनविधी केला गेला तर त्या मृतदेहाची विटंबना होणार आहे. या सर्व गोष्टी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या पासून आयुक्तांच्या पासून कलेक्टरांच्या पर्यंत निदर्शनास आणून दिल्यानंतर सुद्धा ही भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे. आता हे पैसे जागा मूळ मालकाला देणार, प्लॉट पाडून विकलेल्या त्यांना घेतलेल्या प्लॉटधारकांना देणार का वटमुक्तियार पत्र घेतलेल्या काँग्रेसच्या नगरसेवकांना देणार? या पाठीमागं काँग्रेसच्या नगरसेवकांचा हात आहे. महापालिकेच्या तिजोरीवर सोळा कोटी रुपयाचा दरोडा पडणार आहे. जनतेनं जागं झालं पाहिजे, या विरोधामध्ये रस्त्यावर उतरलं पाहिजे. आता एवढं होऊन सुद्धा जर ही प्रक्रिया ताबडतोब SANGLIच्या जिल्हाधिकाऱ्यांनी थांबवून रद्द केली नाही, लवकरच हायकोर्टामध्ये ही सर्व कागदपत्र सादर करून याचिका दाखल करून ही भूसंपादन प्रक्रिया रद्द करायचा आदेश घेणार. मुस्लिम व ख्रिश्चन समाजाची अनेक वर्षाची मागणी आहे की दफनविधीसाठी आम्हाला जागा मिळाली पाहिजे.
आम्हाला मा-, आमचा ह्या गोष्टीला विरोध नाही. मुस्लिम समाजाची आणि ख्रिश्चन समाजाची मागणी ही योग्य आहे, परंतु जी जागा मिळाली दिली जाईल ती जागा दफनविधीसाठी योग्य असली पाहिजे आणि त्या जागेमध्ये घोटाळा झाला नाही पाहिजे. तर हे घोटाळा करणारे जे लोक आहेत, घोटाळेबाज, हे मुस्लिम समाजाच्या नेत्यांना आणि ख्रिश्चन समाजाच्या नेत्यांना खोटी माहिती देऊन माझ्या विरोधामध्ये भडकवायचं काम करायला लागलेले आहेत. त्यामुळं त्यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.